अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज बारा ऑक्टोबर. पाण्याआधी वळण बांधावे हे आहे आजचे सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन. तुम्ही सतत गुरुसेवेत किंवा संत सेवेत राहाल तर आपली वागणूक नीटच होते. ओसाड माळावर जेव्हा गुलमोहर एकटाच बहरतो फुलतो, त्याला बघून तेव्हा कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते. सातत्यपूर्ण ईश्वर भक्ती, कायम सत्य बोलणे, वृत्तीमध्ये पालट करणे, या गोष्टी आपण सतत करीत असलो की आपल्यालाही सिद्धी प्राप्त होते. थोडक्यात काय, एखादी गोष्ट सतत करीत राहिल्यामुळे त्या गोष्टीत अधिकार निर्माण होतो, त्यालाच सिद्धी म्हणतात. बोलेल ते खरे होईल. केवळ इच्छा झाली की काम पूर्ण होणे, एका क्षणात कुठेही प्रकट होणे, गुप्त होणे ही सिद्धीची वैशिष्ट्ये होत. संतांमध्ये प्रचंड सामर्थ्य असते. ते बोलतील ते खरे होते. वाचा सिद्धी म्हणतात ती हीच. या सिद्धीचा उपयोग आपण सुद्धा करून घेऊ शकतो, परंतु भगवत सेवा करावी आणि त्याबद्दल मोबदला घ्यावा तसे हे होते. जे सुख चिरकाल टिकणारे नाही ते घेऊन करायचे काय? हाडाची काडे करून स्वर्ग सुख हाती आले, पण कालांतराने ते नाश पावणारे आहे. मग ते घेऊन करायचे काय? पैक्यासारखा निर्जीव वस्तूत आपले मन किती गुंतून राहते. पैसा हा भूतासारखा आहे, त्याच्याकडून काम करून घेतले तर तो फार उपयोगी आहे, पण ते न केले तर तो उरावर बसतो.
आपण प्रापंचिक माणसे, आपण पैसा साठवला तर गैर नाही, पण त्याचा हव्यास न वाटावा. पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजे भगवंताचा आधार नाही असे वाटणे होय. आपल्या जवळचा पैसा आपण कोणाला द्यावा असे मी म्हणत नाही, पण चोराने तो चोरून नेला तर रडत बसू नये किंवा कुणी काही मागायला आला तर त्याला नाही म्हणू नये, त्याला काहीतरी द्यावेच. एखाद्याने शंभर रुपये मागितले तर निदान पन्नास रुपये तरी त्याला द्यावेत. पैसा प्रपंचाला पुरेसा असावा म्हणजे किती? तर पेन्शन असेल त्यांना रोजच्या निर्वाहापुरता असला म्हणजे पुरेसा झाला, आणि पेन्शन नसेल त्यांना साधारण मध्यम परिस्थितीमध्ये दहा पंधरा वर्ष पुरेल इतका पैसा असला म्हणजे पुरेसा झाला. त्याला अमुक एक हिशोब सांगता येणार नाही. आपल्या प्रपंचाला जेवढा जरूर आहे तेवढा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले. श्रीमंताला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे. आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे. पैशाच्या बाबतीत आपण प्रयत्न मात्र आग्रहाने करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे. आपण आतून निष्काम, निर्लोभ व निर निरीच्छा असावे. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधी ठेवू नये. ज्याच्याजवळ पैसा विपुल आहे त्याला श्रीमंत अगर सावकार म्हणता येईल. ज्याच्याजवळ विद्वत्ता आहे त्याला विद्वान म्हणता येईल. ज्याच्या ज्याच्याजवळ शेत आहे त्याला शेतकरी म्हणता येईल. परंतु याच्यापैकी कोणाला मोठा म्हणता येईल असे नाही. सावकार कंजूस असेल, विद्वान गर्विष्ठ असेल आणि शेतकरी दुर्गुणी असेल. ज्याच्याजवळ सर्व गुण असतील तोच खरा मोठा होय. सर्व गुण एका भगवंताच्या ठिकाणी असू शकतील, म्हणून त्याचे स्मरण करा. निर्णय शक्ती देणारा तो आहे. भविष्यात येणारी संकटे त्याचे निवारण त्याचे सेवेने प्राप्त होते. यालाच पाण्याआधी वळण बांधणे म्हणतात. पुराचे पाणी वाहून गेल्यावर पूल कशाला बांधायचा? लग्नाचे वय उलटून गेल्यानंतर लग्न कशाला? त्याला त्या ज्याने आपलासा केला तेच खरे मोठे बनतात. अशा लोकांना संत म्हणतात. आपण संतांचे होऊन राहावे, त्यात आपले कल्याण आहे. संत संगतीपासून सद्विचार व सद्भावना प्राप्त होतात. ज्याचे विचार चांगले तो मनुष्य खरा चांगला होय. आणि जिथे भगवंताचे अनुसंधान आहे तिथे राहणे हीच खरी संत संगती होय. पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. आकाशात जेव्हा ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होते. आयुष्य हे असेच आहे. सुखदुःखाचे हेलकावे घेतच चालावे लागते. तडजोडीमुळे नुकसान होत नाही तर संधी मिळते. कुठे तडजोड कुठे पदरमोड, मात्र धडपड सदैव असावी. अधिष्ठान नाही तर संधी मिळते.
कुठे भगवंत अधिष्ठान भगवंताचे व चळवळ सामर्थ्याची. सतत सत्कर्म, वाचन, मनन, चिंतन, आचरण यावर भर देवा द्यावा. गुरुसेवा म्हणजे त्यांना अपेक्षित आचरण होय. समाजासाठी वेळ द्यावा, नाम घ्यावे, याने आपले कल्याणच होणार आहे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.